उरूण-ईश्वरपूरचा महागणपती आगमन उत्सुकता शिगेला. माजी नगरसेवक खंडेराव जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली मंडळाची नियोजन बैठक संपन्न. उरूण-ईश्वरपूरचा महागणपती मंडळाची नियोजन बैठक व कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. अध्यक्ष उपाध्यक्ष निवड प्रक्रिया खंडेराव जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली उत्साहात पार पडली. अध्यक्षपदी अभिजित पाटील यांची निवड करण्यात आली, तर उपाध्यक्षपदी शिवराज पाटील व किरण नलवडे यांची, तसेच खजिनदारपदी ॲडव्होकेट जगदीश थोरात यांची निवड करण्यात आली. या बैठकीत माजी नगरसेविका शुभांगी शेळके, माजी नगरसेविका मंदाकिनी चव्हाण, सामाजिक कार्यकर्त्या शैलजा जाधव, मनीषा पेटकर, सुप्रिया कांबळे, सुप्रिया पेटकर, अरुण भाऊ कांबळे, विनायक मेजर, सचिन मंडले, सुशांत कुराडे, राजेंद्र शिंदे सरकार यांनी गणेशोत्सव कोणत्या पद्धतीने साजरा करावा याबाबत विविध संकल्पना मांडल्या. यावेळी माजी नगरसेवक सदानंद पाटील, प्रकाश शेळके, प्रकाश जाधव दादा, मोहन चव्हाण, राजवर्धन लाड, सुनील चव्हाण, सचिन कोळी, सागर जाधव, अंकुश जाधव, स्वरूप मोरे, युवा नेते विजय देसाई, महेश जाधव, राहुल नागे, नितीन मंडले, ओंकार जाधव तसेच मंडळातील महिला, पुरुष व युवक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. उरूण-ईश्वरपूरचा महागणपती उत्सवाच्या निमित्ताने महिला वर्गांच्या सहभागाबाबत सातारा वुमेन सोसायटीच्या चेअरमन तसेच कस्तुरी महिला नागरी सहकारी पतसंस्थेचे चेअरमन सौ रुपाली खंडेराव जाधव यांनी मार्गदर्शन केले. उरूण-ईश्वरपूर शहरातील ज्येष्ठ नेते, सहकारी आणि युवा सहकाऱ्यांना सोबत घेऊन उरूण-ईश्वरपूरचा महागणपती मंडळाचा श्रीगणेशा केल्याचे या मंडळाचे मार्गदर्शक व आधारस्तंभ माननीय खंडेराव जाधव नाना यांनी जाहीर केले.